नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर फ्यूज गेलेला आहे आणि मालक आणि त्यांचे चुलत भाऊ जाणार आहेत फ्यूज टाकायला. तर शेळीपालन सुरू करताना शेड कसा असावा, शेळ्या कोणत्या घ्याव्या, शेळ्या कोणत्या वयाच्या घ्याव्या, कोणत्या जातीच्या घ्याव्या, कुठून घ्याव्या, ह्या बाबतीत व्हिडिओ भरपूर आहेत आणि माझे पण व्हिडिओ आहेत. तर आज विषय आहे, आजच्या व्हिडिओचा विषय आहे की खर्च कसा नियोजन करायचं शेळीपालन सुरू करताना, बंदिस्त शेळीपालन विशेषतः, कारण हा नवीन प्रकार आहे शेळीपालनाचा. तर मुक्त शेळीपालन किंवा अर्धबंदिस्त शेळीपालन सारखंच असते बरं का, सेमच असते, थोडासा उगं थोडा फरक असतंय. म्हणजे चारा नेण्याचं आणि घरी थोडा चारा असला तर ते अर्धबंदिस्त. आणि बघा किती भोपळे लागले तिथं, भोपळे सगळे भोपळेच भोपळे झालेत आमच्या इथं. तिकडं पण एक ढिगार आहे. तर काय सांगायला होती, तर घरी थोडा चारा असते अर्धबंदिस्तमध्ये आणि फिरवून आणायच्या आणि थोड्या मग घरी थोडा अर्ध्या वेळी घरी चारा टाकायचा आणि थोडं 1-2 तास फिरवून आणायचं. त्याला अर्धबंदिस्त म्हणजे पाय मोकळे करून आणायचे, थोडक्यात चक्कर मारून आणायची म्हणजे अर्धबंदिस्त. आणि म्हणजे मुक्त म्हणजे दिवसभर फिरवून आणायच्या आणि रात्री आणून कोट्यात किंवा गोट्यात बांधायच्या आणि झालं, तर त्याला म्हणते मुक्त शेळीपालन. आता ही नवीन ज्याला सुरुवात करायची त्याला कन्फ्यूज होते माणूस की नेमकं काय म्हणायचं, बंदिस्त म्हणजे काय, अर्धबंदिस्त म्हणजे काय. तर त्याच्यासाठी हे सांगते, ज्यांचं शेळीपालन आहे त्याला सगळंच माहिती आहे. तर काय आहे की सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कुठं होतं आहे की बंदिस्त शेळीपालन तुम्हाला ज्यावेळेस सुरू करायचं असते तर त्यावेळेस ही सगळं नवीन आहे बंदिस्त शेळीपालन. तर ह्या गोष्टीबद्दल जास्त माहिती घेणं गरजेचं आहे. तर काय होतं की बंदिस्त शेळीपालनात खूप अवास्तव खर्च केला जाते, तर त्यामुळं जास्त तर बंदिस्त शेळीपालन बंद होतेत बघा तुम्ही, मुक्त शेळीपालन बंद होत नाहीत, कारण त्यामध्ये होते थोडा त्रास बाहेर फिरवून आणायचा. तुमच्याकडे मोकळी जागा असली तर फिरवता येत्यात, थोड्यापासून सुरुवात केली आणि मुक्त शेळीपालन सहसा बंद पडतच नाहीत. पडतेत कोणते शेळीपालन बंद, तर बंदिस्त शेळीपालन जास्त प्रमाणात बंद पडतेत. तर अवास्तव खर्च केला जाते शेळीपालनावर, बंदिस्त शेळीपालनावर, त्यामुळं बंद करण्याची वेळ येते बंदिस्त शेळीपालन.
तर काय असते, नवं तर वर्ष व नवीन नवीन शेळ्यांना एलिव्हेटेड केलेलं जातं आहे, उंचावर त्यांना म्हणजे झोपणं, रात्री जी झोपायची अगर रात्रीचा जी निवारा असते ती उंचावर केला जातं आहे, तर ती 10 लाखाच्या अलीकडं होतच नाही, त्याच्या पलीकडंच त्याची किंमत आहे. तुम्ही 10 शेळ्यापासून पण करा तर त्याला खूप खर्च आहे, त्याला खूप खर्च केला जाते. आणि परत मुक्त असं म्हणजे थोडं दुपारसाठी दुसरा निवारा असते, तर ते निवाऱ्यात त्याला वेगळा खर्च केला जातो आहे, गव्हाणीला वेगळा खर्च केला जातो आहे आणि शेळ्या थोड्याशा आणल्या जातात. मग काय होतं आहे की तुमचा खर्च तेवढे 10 लाख निघायला 10 वर्ष जातात आणि 10 वर्ष जाणार आहेत हे त्यांना 2 वर्षात लक्षात येते. तरी 1 ते 2 वर्षातच ते शेळीपालन बंद पडते, कारण त्यांनी केलेला असतं अवास्तव खर्च. तर अवास्तव खर्च टाळण्यासाठी साधं जितकं तुम्ही साधं करताल तितकं, म्हणजे तुम्ही बंदिस्त शेळीपालन करता तर त्याच्यासाठी एलिव्हेटेड उंचावर शेड असणं गरजेचं आहे असं नाही. तर त्या जमिनीवरच पहिल्यापासून जमिनीवरच शेळ्या होत्या, कधीच उंचावर शेळ्या नव्हत्या. हे आता आपण काढले उंचावर ठेवायचे, ते मुका प्राणी जिथं ठेवताल तिथं राहणार. तर तुम्ही खर्च करायला आणि ती तुमच्या खर्चाचा बोजा तुम्ही शेळ्यावर टाकायला. तर जर वेगवेगळे शेळीपालन आहेत बरं का, तर तुम्हाला हे पण माहिती नाही. आता बंदिस्त शेळीपालनात बी कटिंग मार्केट काही करतात लोकं की कटिंगला देतात. तर कटिंग मार्केट जर करत असाल तर तुम्ही कमीत कमी खर्च करायचा असतो शेळीवर, कारण तेवढे जास्त एक पिल्लू कसलं पण सांभाळा आणि किती पण तुम्ही काही करा, काही चांगले सप्लिमेंट द्या, काही पण करा, तर तुमचं पिल्लू 10,000च्या पुढं जाणारच नाही कटिंग मार्केटमध्ये, मी लिहून देते तुम्हाला. आणि ब्रीडिंग मार्केटमध्ये किंवा तुम्ही जर ईद मार्केट करणार असाल तर तुमच्याकडे पैसे भरपूर निघते त्याचे, तर मग तुम्ही तसा खर्च करायचा असते की तुमचं शेळीपालन कोणत्या प्रकारचं आहे त्याच्यानुसार शेळीवर खर्च करायचा आहे. तर अवास्तव खर्च करू नका. आता मी बघते स्वतः एका ताईला फॉलो करते, त्यांनी मक्का घेऊन ठेवली वर्षभराची, इतकं इतकं मक्का चारतेत की दर वेळेला अल्फा होते त्यांच्या शेळ्यांना, की दर वेळेला ज्या वेळेला त्यांची शेळी येते त्यावेळेस त्यांच्या शेळीला त्यांचं स्तन सुजलेले असतात आणि त्यांना दुधाचा आणि त्या त्रास होते त्यांच्या स्तनाला. अल्फा म्हणजे जे नवीन आहे त्यांना नंतर नंतर कळून जाईल की त्या पिल्लं म्हणजे वेल्यानंतर गाठ झाल्यासारखे निब्बर झाल्यासारखे स्तन होते आणि दूध येत नाही. तर खूप जास्त चारत आहात का तुम्ही, अतिरेक करत आहात का, ह्याचा पण विचार करा. तुमचं जर आतासुद्धा सुरू आहे शेळीपालन, बंदिस्त शेळीपालन, आणि तुम्ही अतिरेक करत आहात का ह्याचा विचार करा. खूप जास्त खर्च करू नका, कारण तुम्हाला परवडलं तर पाहिजे, नाकापेक्षा मोती जड नाही करायला पाहिजे. तुम्ही परवडणारे आहे असंच खर्च करा. तर तुमचं जर ब्रीडिंग मार्केट असेल तर तुमचं पेतं तुटलं की पिल्लू निघून जातं आहे तुमच्या शेडवरून आणि पैसे पण लगेच हातात पडते. तर लोक ब्रीडिंग कटिंग मार्केटपेक्षा ईद मार्केटमध्ये पण खूप प्रॉफिट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.